घोडबंदर रोड येथील रहिवाशांवर पुन्हा पाणी संकट. भरपूर पाऊस पडून जवळजवळ सगळी धरणं, नद्या भरून वाहू लागल्या आहेत. पण पाण्याच्या चुकीच्या नियोजनामुळे घोडबंदर येथील रहिवाशांना पिण्याचे पाणी मिळत नाही. त्यांना एकतर बिसलरी पाणी विकत घ्यायला लागते, नाहीतर पिण्याच्या पाण्याचा टँकर मागवावा लागतो. या त्रासाला कंटाळून आज सोसायट्यांचे एक शिष्टमंडळ, यामध्ये Haware City, Haware Estate, New Vegas Plaza, Raunak Height, Crystal Apartment व इतर काही सोसायटीतील रहिवाशांनी ठाणे महानगरपालिकेमध्ये येऊन आमदार संजय केळकर यांची भेट घेतली आणि त्यांना निवेदन दिले. अगोदरच आतापर्यंत ज्या बिल्डिंगी आहेत त्यांनाच महानगरपालिका पुरेसे पाणी देऊ शकत नाही, तरी देखील अनेक नवीन बिल्डिंगला परवानगी देण्यात आली आहे. अगोदरच्या रहिवाशांना तुम्ही पाणी देऊ शकत नाही, मग नवीन बांधकामांना कोणत्या आधारे परवानगी दिली? त्यामुळे आपण जातीने लक्ष घालून या पाण्याच्या समस्याचे निवारण करावे.
नमस्कार. आज घोडबंदर रोडवरती एवढ्या मोठ्या प्रमाणात पाण्याचा तुटवडा आहे. गेल्या किती जवळजवळ शेकडो सोसायटी आहेत तिथे त्या विभागात, परंतु प्रत्येक सोसायटीत रोज रोज आम्हाला येऊन लोक हे देतात तिकडचे की आम्हाला दादा आमच्याकडे महिना झाला पाणी नाही, कोणाचं 2 महिने नाही, आमच्या जवळ 6-6, 7-7 महिन्यापासून लोक पाण्यापासून तिथे वंचित आहेत असं सांगावं लागेल. कारण काय पाणीचं प्रमाण एवढं पाऊस पडतंय, खूप पूर्ण धरणं भरलेली आहेत, पण घोडबंदर रोडच्या पट्ट्यामध्ये पाण्याचा एवढा मोठा प्रॉब्लेम आहे की आम्ही वारंवार आमचे ठाण्याचे आमचे आमदार माननीय संजय केळकर साहेब, त्यानंतर आम्ही निरंजन डावखरे साहेब यांच्याकडे पण आम्ही वारंवार आम्ही हे या पत्राच्या द्वारे आम्ही त्यांना विनंती करतो साहेब. पण आज केळकर साहेबांनी आणि डावखरे साहेबांच्या मार्फत आम्ही महापालिकेवर आमच्या सगळ्या सोसायटीचे, आमच्या घोडबंदर परिसरातल्या सगळ्या सोसायट्या, त्याच्यात मोगरपाडा गाव आहे, वडवली गाव आहे, हे लोक पण येऊन इथे आज केळकर साहेबांजवळ आम्ही समस्या मांडली. केळकर साहेबांकडनं आपले पवार साहेब होते पाण्याच्या संदर्भातले, कुलकर्णी साहेब सगळे होते, त्यांनी आश्वासन दिले की आम्ही या येत्या 8 दिवसापर्यंत आम्ही सगळे पाण्याचं तिथलं सगळे समस्या असतील ते आम्ही सोडवू. परंतु आम्हाला पण जवळजवळ 1 ते 1.5 महिना झाला आम्हाला पाण्याचा तुटवडा आहे असं ते महापालिके लोकांनी सांगितलंय. परंतु हे 1-1.5 महिना झाले त्यांना तुटवडा आहे, परंतु आमच्या घोडबंदर पट्ट्यामध्ये गेले काही वर्षापासून हा पाण्याचा आम्हाला प्रश्न आहे, प्रॉब्लेम आहे. तर आता हे पाण्यासंदर्भ एवढे टँकर मागवले जातात लाखो रुपयांचे, प्रत्येक सोसायटीला प्रत्येक बिल्डिंगला बिल भरावे लागतात. तर हे लोक घरातले प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील का पाण्याचा प्रॉब्लेम सॉल्व्ह करतील? तर आता असा प्रश्न आलेला आहे लोकांपर्यंत की पाण्यासंदर्भात खूप मोठा प्रश्न झालेला आहे. त्यानंतर अजून बरेचसे काही प्रश्न आहेत, परंतु आज आम्ही आलोय फक्त पाण्यासंदर्भात महापालिकेवर केळकर साहेबां आणि डावखरे साहेबांच्या माध्यमातून. घोडबंदर आता कासारवडवली विभाग वाघबील पासून जो चालू होतो गायमुखपर्यंत, मोगरपाडा असेल, ओला असेल, पानखंडा असेल, तर सगळ्या म्हणजे सोसायट्या आहेत, तर हिरानंदानी आहे, लोढा स्प्लेंडोर आहे, हावरे सिटी आहे, सगळ्या सोसायट्यांमध्ये पाण्याचा प्रॉब्लेम आहे.
आम्हाला महापालिकेला इथे एवढीच विनंती करायची की आम्हाला पाण्यापासून वंचित ठेवू नका. आम्हाला पाण्याची गरज आहे. लोकांना कामावर जायला सुद्धा म्हणजे उशीर होतो या पाण्यासंदर्भात. कारण काय, आंघोळीला पाणी नाही, प्यायला पाणी नाही, तर आंघोळीचं सोडून द्या, आंघोळीला ते लोक बोरिंगचं पण पाणी वापरतात, परंतु ते पिण्यासाठी पाणी सुद्धा बाहेरून विकत आणावं लागतं, टँकरने मागवावं लागतो. ते टँकर पण वेळेवर मिळत नाही, कारण ट्रॅफिक एवढी जास्त असते की टँकर वेळेवर नाही आलं तर मग त्यांना मग ते बिसलरीचं पाणी वापरावं लागतं. लोकांचं पगार एवढी नाही का रोज ते बिसलरीचं पाणी वापरू शकतात. तर त्याच्यासाठी महापालिकेला एवढी विनंती करतो की पाण्याचा संदर्भ आहे तो विषय तो आमचा व्यवस्थित क्लिअर करून द्यावा.
बार बार इस तरह की प्रॉब्लम क्यों आती है? अभी बरसात का दिन है, बारिश का दिन है और बारिश के दिनों में भी हम लोग को हर बार यही तकलीफ का सामना करना पड़ता है और हम लोग बार बार यहाँ आते हैं और वो आश्वासन दे देते हैं कि भाई आज इसके बाद आपका ठीक हो जाएगा, फिर हम अगले हफ्ते आएंगे, फिर यही हाल होगा। फिर हम किसी तरह अपने आप को छोड़ के कि भाई चलो यही हमारी स्थिति है, ऐसे भी रहना होगा। तो ये इससे हमको छुटकारा कब मिलेगा?
मोजावं नाही लागत.
पकडो असं पकडा.
असं आहे की प्रत्येक व्यक्ती जे पाणी खात्यामध्ये काम करेल, तो चावी फिरवणारा असू, पाणी सोडणारा असू किंवा कोणी असू, त्यांना एक एक्स्ट्रा एक्स्ट्रा पैसे द्यावे लागेल अशी एक मागणी येत राहते वारंवार. सोसायटीकडे इतका पैसा नाही आहे की या सगळ्या गोष्टींवरती त्यांना एक्स्ट्रा पैसे असे कुठून आम्ही देऊ शकणार आहे. खर्च वेगळे आहेत, पाण्याचा तोटा आहे, लोकांची कंप्लेंट्स आमच्याकडे येतात. आम्ही असेच कंप्लेंट्स, ह्याच कंप्लेंट्स, ह्याच विनवण्या घेऊन आम्ही राम दादांकडे आलो. त्याच्यानंतर त्यांनी आम्हाला इथे इंट्रोड्यूस केलं आणि आम्ही आमचे हे सगळे प्रश्न इथे मांडू शकलो. मी तुम्हाला महिला म्हणून सांगते, आपल्याला सगळ्यांना माहिती आहे, घरोघरी स्वयंपाकापासून, घराच्या कामांपासून, कपड्यापासून, धुण्यापासून सगळ्या गोष्टीला पाण्याची गरज असते. या सगळ्या बेसिक जे गोष्टी असतात त्याच्यासाठी आपण बोरिंगचं पाणी वापरू शकत नाही, कारण हेल्थ रिलेटेड इश्यूज आहे. ह्याच्यानंतर आपल्या घरामध्ये जी मुलं बाळं आहेत त्यांच्या हेल्थवरती परिणाम होणार जर पिण्यासाठी आणि बेसिक स्वयंपाकासाठी जर आपण बोरिंगचं पाणी वापरलं तर. तर त्यामुळे ही विनंती आहे की TMCचं जे पाणी आहे, जे पिण्यालायकीचं आहे, त्याला व्यवस्थित घरोघरी सप्लाय करावं, बेसिक गरज भागवावी. बाकीची काही रिक्वेस्ट नाही आहे.
पाण्याचा जो प्रत्येक वर्षी वर्षानुवर्षी जो त्रास होत आहे लोकांना, तो अतोनात होत आहे. आणि मग आम्हाला राम ठाकूर नाही तर संजय केळकर, आमदार निरंजन डावखरे यांच्याकडे जाऊन मग परत पुढे 4 दिवस बंद होतं आणि 4 दिवसानंतर पुन्हा तसंच चालू होतं. तर आमचा असा आरोप आहे की हे जे बिल्डर लॉबी घोडबंदर विभाग स्मार्ट सिटी म्हणून आपण घोषित करतोय, तर स्मार्ट सिटीला तुम्ही फक्त भिंती बांधून स्मार्ट सिटी बनवणार आहात का? त्याच्यामधल्या मूलभूत सुविधा ज्या पाणी त्या ती देणार आहात का? ती देणार नसेल तर तुम्ही परवानगी देऊ नका बिल्डरांना. आमची तर खास मागणी, जर पाण्याचं नियोजन नसेल नगरपालिकेकडे तर पुढे तुम्ही त्यांना परवानगी, ओसी जी काय असेल थांबवा ना, स्टॉप करा ना. जे आहेत लोक त्यांना तरी पाणी द्या. की तुम्ही टँकरवाले माफियांच्या बरोबर मिळालेले आहात म्हणून आम्हाला पाणी कमी देत आहे. आमचा तर आरोप असा आहे की टँकर असतील किंवा चावीवाले असतील, चावीवाल्याशी थोडंसं ताई बोलल्याप्रमाणे की तो सणवार आले की त्यावेळेला ऍडजस्ट झालं की पाणी फास्ट येतं. म्हणजे पाणी हे नगरपालिकेकडे आहे, परंतु त्याचं डिस्ट्रीब्युशन व्यवस्थित केलं जात नाही, हा स्थानिक जनतेचा आरोप आहे. आणि याच्या येत्या येत्या पुढच्या काळामध्ये असं होईल की घोडबंदर विभागामध्ये सर्व नागरिक या पाण्याच्या प्रश्नासाठी भलत्या स्वरूपाचं असं आश्वासन आहे की ठीक आहे, उद्यापासून तुमच्या सोसायटीला आम्ही हे करू, नोट करून घेतले सर्वांच्या सोसायट्या आणि दिलं जाईल. हा केळकर साहेब या ठिकाणी होते, त्यांनी ते आश्वासन दिलं आणि लिहून घेतलेले आहे. परंतु आम्हाला हे कायमस्वरूपी सोल्युशन पाहिजे. घोडबंदर विभागामध्ये किंवा सर्व नागरिक एकत्र येऊन राम ठाकूर च्या माध्यमातून आम्ही सर्व एकत्र येऊन भलं मोठं पाणी बचाव पाणी हक्क समिती असा एक आंदोलन सुद्धा उभं करण्याचा विचार करत आहोत.